नमस्कार नमस्कार, डबा पार्टीला आलेले आहो आम्ही.
नमस्कार. नमस्कार.
हे बघा आमच्या सोबत एक एक छोट बाळ आहे बघा पिकनिकला.
आलेले हाव म्हण नाही बोल. हाय म्हण, हाय
हाय पिलू.
हाय कर.
हे बघा तुरीच्या शेतामध्ये आलेले आहे बघा तुरीचं शेत.
हाय. पिलू पिलू. हा माय शेंगा काय छान शेंगा आहे तो मा.
माझ्या मैत्रिणीला घेऊन मी डब्बा पिकनिकला आलेली आहे. इकडं ना तुरीच्या शेंगा आहेत पहा. हे बघा हरभऱ्याची भाजी, तुरीच्या शेंगा, ऊस.
हा खूपच छान आहे तो, छान
छान आहे ऊस.
लय लय एन्जॉय करणार आहोत आम्ही बरं का.
छान आहे हो.
या आमच्यासोबत एन्जॉय करायला माझ्या मैत्रिणीनं.
हा आमचा युवराज पण आला येऊन.
बघा हे बघा ऊन पडलेलं आहे पहा, शेती आहे, चौकड हिरवं हिरवं गार आहे.
गार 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 हाय.
बघा कसं चलत आहे बघा छोटं पिल्लू.
छान छान छान.
काय मग मजा करायला चाललात का
हा मज्जा करायला चालली ना.
हो.
शेतामध्ये? शेतामध्ये
डबा पार्टी, डबा पार्टी.
युवराज.
हा
मग हा.
डब्बा हा डब्बा पार्टी करायला चालल्या आम्ही.
हा मेला आहे, मेला मेला आहे,
डब्बा पार्टी.
हा मेला नाही, डब्बा पार्टी करायला चालल्या.
मेला आहे काय? डबा डबा पार्टी, डबा पार्टी बोल, डबा पार्टी.
चल बोल बोल, हिंगा कुठं चालल्या तू? हा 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 बोल बोल.
हा बोल की, लाजायचं नाही बोलायचं. तू गाणं कसं म्हणलास तू बा?
डब्बा पार्टी करायचं म्हणा.
डबा पार्टी करायला लागला म्हण,
म्हण की डब्बा पार्टी.
मग काय बरे हो का?
हो, छान आहो.
हा काय चाललंय मग?
काय नाही,
डबा पार्टी करायला.
डबा पार्टीला निघालात का?
डब्बा पार्टीला निघाल्या.
चला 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 पिल्लू, डबा पार्टीला चला.
बरं बरं बरं. पहा हे बघा मैत्रिणीनो, आम्ही डबा पार्टीला निघालेले आहोत. तुम्ही पण या, मजा घ्या. हे बघा बघा असा कच्चा रस्ता आहे बघा.
हो
इथं हरभरा पेरलाय, बारीकच आहे. आता मोठी मोठी हरभऱ्याची भाजी बघायची, मस्तपैकी खुडायची.
खूपच छान आहे. हा चारा पण आहे, भाजी पण आहे,
तुरीच्या शेंगा आहेत मस्त लगे.
शेंगा आहेत.
कच्च्या रस्त्यानं पायी जात आहोत बघा आम्ही. आता शेत तर खूप लांब आहे.
छान आहे, माऊलीचा कार्यक्रम आहे.
पहा हे बघा मस्त लगे. हे बघा कसं जात आहोत बघा. अजून खूप लांब आहे शेती. आणि आता मस्त लगे शेतीमध्ये जाऊन आम्ही मस्त एन्जॉय करणार आहात.
डबा पार्टीला चिप्स आणि काय आणल्या? चिप्स आणि
आलू चिप्स चिप्स
आलू सेप आणले, आलू चिप्स आणले.
शेप पण आणल्या, शेप.
खा आमच्या सोबत आलू चिप्स.
हे बघा, हे बघा, आम्ही काय आणलं?
पहा दाखवा.
शेप पण आणल्या, शेप पण आणल्या.
अरे बापरे, पहा पिल्लूचं सेप चिप्स
हा पिलू दाखव ना. हा हा खायचं आहे आम्हाला.
आम्हाला देणार का?
नाही नाही, आम्हाला खायचं आहे ना.
आ, आम्हाला दे ना बाळा.
दे ना पिलू.
बघा चिप्स, सेप, फळं, डब्बे, टिफिनचे डब्बे आणून मस्त लगे. आता चिंचचं झाड आहे इथं थंडगार, त्या झाडाखाली आम्ही जेवणार आहात आता. मस्त मस्तपैकी एन्जॉय करत आहात आम्ही. हे पहा.
दम यायला इथपर्यंत आल्या.
होय हो, चलत आहे आता. च तुम्हाला दम येत आहे का? चलाल्यामुळं दम येत आहे. पहा माझ्या मैत्रिणी थकल्यात बघा. आता किती लांब जायचंय की बघा, यांना पण थकवा येत आहे.
चल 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 चल.
खूपच लांब आहे. मला पण बोलताना दम येत आहे.
व्हिडिओ मध्ये जाय बरं, व्हिडिओ मध्ये जाय बरं पिलू. व्हिडिओ करते तुला दाखव.
चल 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 चल.
पाणी पियाला
ऊन लागत नाही का तुला?
लागल लागल.
देतो चल, देतो चल, देतो चल.
चला मग चला, एन्जॉय करूया, डब्बा पार्टी खाऊया. बघा हे पहा, मी तुम्हाला शेती दाखवत आहे.
ताण लागली हो, चलून चलून ताण लागली पिलूला आमच्या.
बघा पाणी पित आहे बघा, हे बघा
आमचं बाळ पाणी पियालय.
पाणी पित आहे बघा, हे बघा, हे बघा तुरीच्या शेंगाला फुलं आलेली आहेत मस्तपैकी. फक्त बघा, तुम्हाला दाखवते आता मी मस्त.
शेतामध्ये.